या ठिकाणी मंचावरती मनकर आम्हाला विनंती, मंचावरती यावं. बाळासाहेब एरंडे दादा आपणास विनंती, आपण मंचावरती यावं. समाधान दादा पाटील, रमेश दादा जाधव, दादासाहेब बाबर या सर्व बांधवांना विनंती, आपण मंचावरती यावं. सन्माननीय अरुण दादा पाटील आपणास विनंती, आपण मंचावरती यावं. माजी सभापती निसार सर, सावेचे सरपंच सन्माननीय शिवाजी दादा वाघमोडे यांना देखील विनंती, आपण मंचावरती या. सन्माननीय आबा मोठे यांना विनंती, आपण मंचावरती या.
सन्माननीय विनायकजी कुलकर्णी सर यांना देखील विनंती, आपण मंचावरती या. गटनेते आनंद भाऊ माने यांनाही विनंती, आपण मंचावरती यावं. दीप प्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
या ठिकाणी या प्रतिमेचं पूजन आणि झाल्यानंतर मैदानाचं पूजन होणार आहे. मान्यवरांना विनंती ठिकाणी.
बरेचसे मान्यवर मंचावरती येत आहेत. दिवस आयुष्य जगत, पण कित्येक हृदय आनंदानं जिंकत. फुलपाखरू फक्त चौदा दिवस आयुष्य जगत, पण कित्येक हृदय आनंदानं जिंकत. असं प्रत्येकाचं हृदय आनंदानं जिंकणारं व्यक्तिमत्व, जनतेच्या मनातील आमदार, लोकप्रिय नेते माननीय श्री डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील सर्व हॅलो, सर्वांना विनंती आहे, आतमध्ये जे उभारलेले
गड क्रमांक दोन तास क्रमांक एक राजमाता ज्वेलर्स भाळवणी विटा. गड क्रमांक दोन तास क्रमांक दोन संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न पालवे पहलवान मांडवे. आपली घरी कोणीतरी आतुरतेने वाट पाहतं याचा भान ठेवा. शर्यत जीवा उदार येऊन पाहू नका. ऐका, ऐकण्यास ऐकलं तर भलं तुमचा, लक्षात घ्या.
सांगोला तालुक्यातल्या सर्व प्रेक्षकांना कळवण्यात येते की ही बैलगाडी शर्यत वेगळी आहे. याला एकच ड्रायव्हर असतो. बैलगाडी एका ड्रायव्हरला आवडत नाही. तुम्ही कृपया मैदानाच्या बाहेर उभे राहा.
सरपंच.